नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी सौ उषा शेळके. एक फेरावरचं नागपंचमीनिमित्त छोटंसं शंकर पार्वतीचं गीत बनत आहे. ते तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शंकर बोले ऐक पार्वती, शंकर बोले ऐक पार्वती, भले भले ग पार्वती, शब्दाला उत्तर देती. भले भले ग पार्वती, शब्दाला उत्तर देती. कोणाला तू बांधित होती, कोणाला तू सोडित होती, कोणाला तू बांधित होती, कोणाला तू सोडित होती, कोणाला घेऊन मंदिरी जात होती, कोणाला घेऊन मंदिरी जात होती. गाईला मी बांधित होते, वासराला सोडित होते, गाईला मी बांधित होते, वासराला सोडित होते. दुधाची चरवी घेऊन मंदिरी जात होते, दुधाची चरवी घेऊन मंदिरी जात होते. शंकर बोले ऐक पार्वती, शंकर बोले ऐक पार्वती, भले भले ग पार्वती, शब्दाला उत्तर देती. भले भले ग पार्वती, शब्दाला उत्तर देती. कोणाला तू अडपित होती, कोणाला तू दडपित होती, कोणाला तू अडपित होती, कोणाला तू दडपित होती, कोणाच्या मुखावरी फुंकर तू मारित होती, कोणाच्या मुखावरी फुंकर तू मारित होती. जाळाला मी अडपित होते, विस्तवाला दडपित होते, जाळाला मी अडपित होते, विस्तवाला दडपित होते. दिव्याच्या ज्योतीवरी फुंकर मी मारित होते, दिव्याच्या ज्योतीवरी फुंकर मी मारित होते. शंकर बोले ऐक पार्वती, शंकर बोले ऐक पार्वती, भले भले ग पार्वती, शब्दाला उत्तर देती. भले भले ग पार्वती, शब्दाला उत्तर देती. कोणाला तू वारित होती, कोणाला तू उडवित होती, कोणाला तू वारित होती, कोणाला तू उडवीत होती, कोणाच्या गळ्यावरी हात ठेवून तू चालत होती, कोणाच्या गळ्यावरी हात ठेवून तू चालत होती. पाण्याला मी वारीत होते, घागरीला मी बुडवीत होते, पाण्याला मी वारीत होते, घागरीला मी बुडवीत होते. घागरीच्या गळ्यावरी हात ठेवून मी चालत होते, घागरीच्या गळ्यावरी हात ठेवून मी चालत होते. कोणाला तू हात देती, कोणाला तू पाय देती, कोणाला तू हात देती, कोणाला तू पाय देती, कोणाच्या अंगावरी तू लोळत होती, कोणाच्या अंगावरी तू लोळत होती. कासाराला हात देते, सोनाराला पाय देते, कासाराला हात देते, सोनाराला पाय देते. श्रीहरी पलंगावरी मी लोळत होते, श्रीहरी पलंगावरी मी लोळत होते. शंकर बोले ऐक पार्वती, शंकर बोले ऐक पार्वती, भले भले ग पार्वती शब्दाला उत्तर देती, भले भले ग पार्वती शब्दाला उत्तर देती. कोणाला तू घेत होती, कोणाला तू लेत होती, कोणाला तू घेत होती, कोणाला तू लेत होती, कोणाच्या मुखाकडे पाहून तू हसत होती, कोणाच्या मुखाकडे पाहून तू हसत होती. मेनाला मी घेत होते, कुंकवाला लेत होते, मेनाला मी घेत होते, कुंकवाला लेत होते. आरशाच्या मुखाकडे पाहून मी हसत होते, आरशाच्या मुखाकडे पाहून मी हसत होते. शंकर बोले ऐक पार्वती, शंकर बोले ऐक पार्वती, भले भले ग पार्वती शब्दाला उत्तर देती, भले भले ग पार्वती शब्दाला उत्तर देती. धन्यवाद.